चहा प्यायचा?
हम्म.
हां, देऊ का
हम्म. देवा.
तुला नाश्त्याला? बाई मस्त भाजी आहे, भात आहे. हे बघ भात, नाश्ता करून घे, फेकून देऊ नको. त्या दिवसात मस्त भात तयार फ्राय करून खा. भाजी आहे, चपाती आहे. आज जरा उशिरा जाऊ आपण, दहा वाजता जाऊ इथून.
दहाला निघू घरून.
हां.
का बाईक?
नाही, वाटी प्लेट काही घे.
नाही अरे गॅरंटी नेमकं फुकायला टाक बरं का.
काऊन?
पाणी नाही असं वल्ल खराब होईल.
धर.
थोडं वल्ल बिल्ल असलं तर खराब होईल. आता संपला का पाऊस नाही येणार. गॅरंटी नाही वाटतं.
बर टाक ना आता.
अरे थोबड.
अच्छा.
ए, इथे
हम्म.
मला काय माहिती, झाडं पोरग येत आहे तिथं म्हणून.
कुठं?
कंपनीत.
हा, येतो ना ते. आता दोन तीन दिवसापासून यायला लागलं.
हा ना, म्हणून.
कोणतं झाड करू?
हे नाही होतं की असं आपल्या शेजारी होती भाजीवाल्याची, ती भाजी किती होती बाय. झाड पोरग येत नव्हतं की इथं अलीकडे.
इथं नाही का विकीन त्यांची इथं. ते बोऱ्याचा भाऊ.
त्यांच्या ते मामाचा मामाचा पोर.
तो चष्म्यावाला
हम्म.
हा.
ते कामाला येतं
हम्म.
हा.
मी काल पाहिलं त्याला तिथं.
याच्या कंपनीत?
हा.
खरं का रे?
हम्म.
काय करते हेल्परकीच करतो ना?
मग काय करणार दुसरं?
म्हणलं काय शिक्षण बिक्षण केलं ते.
ते पैसेवाले ते, त्यांच्याकडे दोन दोन गाड्या आहे, कार. एक स्विफ्ट डिझायर, एक बलेनो.
अरे ते लय पैशावाले ते, आत्ताच ते हे झाली ती.
नंतर ते विकीन त्यांचे ते दोन घर आहे का,
लय
हम्म.
त्यांनीच घेतले विकत.
लय
हा.
हं.
पैशावाले होते.
विकीन त्यांचे दोन्ही घर त्यांनीच घेतले. आ- आणि आता नवी स्विफ्ट डिझायर घेतली त्यांनी.
एक त्यांचंच होतं. एक त्यांचंच होतं आणि एक ते यांचं एक त्यांचं.
हा हा हा. भाड्याने दिला दोन्ही रूम.
ते पहिले ते दारूचा धंदा होता द्यायचा, हातभट्टीचा, त्याच्या म्हाताऱ्याचा. लय पैशावाले होते पहिले. आता आता असं म्हणा पण.
तो म्हणत होता ना मग, ते बाप्पा लय दिवस झाले काय आता गाठ भेटत नाही, नाही तर रोज येते आमच्या इथं.
हम्म.
कोण?
कायला?
म्हणत होता, म्हटलं काय
तो बडा नको तो त्यांच्या इथं काय त्यांच्या इथं जातो मी.
ते तुम्ही जात नव्हते काय ते डेटाचे जात नव्हते का तुम्ही?
येडं जाणवर. कधी ते ते तर जमाना झालाय बंद केलं.
हा, मग ते तवाच मग तवाच म्हणून राहिला तो गाठ भेट व्हाय ना.
का जमाना झालाय मला त्याला. कोण म्हणतो तो ते पोरग?
हम्म, ते झाड.
गाठभेट म्हणजे पाहिलं नाही बुवा असं.
हम्म हम्म.
चल, माझं इथं बसत नाही, मी कुठं दिसत नाही आता. बंद कर रे.
आता खा, पिऊन घे ना चहा.
अजून टाइम आहे ना हो?
आई नाही का
आत्ताशी चाळीस झाले.
चाळीस झाले म्हणजे मला टाइम राहत नाही तसं तिथं.
हम्म.
पिऊन घ्या आवर.
तुमच्या असं टाइम जमत असं.
तीन चपात्या नंतर करू का आत्ता करू? नंतर करते, आहे का नाही?
कर आता. हा, नंतर कर, नंतर गरम गरम.
गरम गरम. हा, तेच म्हणते मी.
हम्म.
तीनच या चपात्या.
हम्म.
कालची भाजी चांगली होती का शेंगाची? आवडली का तुला?
चपात्या किती दिल त्या तू?
दोन.
पुरलं नाही ना.
नाही पुरत का दोन? मग त्याच्यामुळे तीन केल्यात आज.
हम्म. हम्म.
मला वाटलंच होतं तुला दोन चपात्या काल करून.
एक सप्टेंबरला का?
हा.
मी फक्त फोन केला होता, ते म्हणते म्हणते.
तर झालेला आहे डब्बा. अजून कोमलच्या पप्पांचा डब्बा गेलाय, अजून यशचा डब्बा राहिलाय. हे बघा, चपात्या राहिल्या तीन. गॅस मी आता करते बंद, कारण मी सहा वाजल्यापासून उभा राहिले ना तर माझ्या टाचा खूप दुखतात. ते काय माहिती काय भानगड आहे, माझे पाय खूप दुखतात. टाचा टाचा लय दुखतात, तर त्याचं काही विलाज असेल तर सांगा मला प्लीज कमेंटमध्ये, कारण मी टाचा दुखण्याला खूप त्रस्त आहे. आता खूप वेळ उभा असल्यामुळं मला त्या ती तीन चपात्यासुद्धा करता येईना. तीनच चपात्या राहिल्या होत्या, मग यशचा पण डबा झाला असता, पण मला उभा राहता येईना जास्त वेळ, खूप टाचा दुखतात ते. त्याच्यामुळं आता मला थोडंसं बसावं लागन. बिछाना वगैरे उचलायचा आहे, भरपूर काम आहे आता. तर हे सगळं मी आता नंतर करीन, आता बसणार आहे थोडीशी, कारण बसल्याशिवाय बरं वाटणार नाही. मी करते थोडासा रेस्ट, तोपर्यंत बाय बाय.